अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे दोन्ही पारायण श्रावण महिन्यात सोबत करायचे का, गुरुचरित्र पारायणाची नियमावली, नवनाथ पारायणाची नियमावली याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि उद्यापन कधी करावं, कसं करावं याच्याबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण श्रावण महिन्यामध्ये म्हणजे आज पाच तारखेपासून श्रावण चालू होतंय, आजपासून तुम्ही पूर्ण श्रावण महिना म्हणजे अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस दिवस तुमच्याकडे आहे. अठ्ठावीस दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, बंधन नाहीये. मग असं नाही म्हणायचं की मग शुक्रवारी चालू करायचं का, शनिवारी चालू करायचं का, हे नाही. श्रावणामध्ये तुम्ही कधीही चालू करू शकता. क्लिअर. दुसरी गोष्ट, गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायण सोबत करायचं का, तर सोबत नाही करायचं. कोणी जर गुरुचरित्र पारायण करत असेल नवनाथ पारायण करू नका, कारण की गुरु आणि शिष्याची सेवा सोबत करू नका. काही दिवस गॅप ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. आता गुरुचरित्र पारायणाचे नियम आणि दोन्ही नियम आहे सेम आहे. गुरुचरित्र पारायण हे घरी आपण सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करावं, नवनाथ पारायण हे नऊ दिवसाचं किंवा सात दिवसाचं करावं. मी दोन्ही सोबत का बरं घेतोय, कारण की दोघांचे नियम सेमच आहे. गुरुचरित्रामध्ये जेव्हा आपण करणार परान्नाच्या बाहेर, श्रावणामध्ये बाहेरचं कोणाचं खायचं नाही, बाहेरचं कोणाचं पाणी पण प्यायचं नाही. नियम नियम जर तुम्ही कट म्हणजे सरळ जर नियम पाळले, काटेकोरपणे नियम पाळले, तुम्हाला त्याचं फळ भेटेल. त्याच्यामध्ये सगळ्यात गोष्ट म्हणजे समजा गुरुचरित्र पारायण करणार असेल आपण, ब्रह्मचार्याचे नियम पाळायचं, नवनाथ पारायणामध्ये पण ब्रह्मचार्याचे नियम, दोन्ही नियम आहे. परत बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करणार तर खाली गादीवर झोपायचं नाही. खूप जण आहे ते गादीवर झोपतात आणि गुरुचरित्र पारायण करतात, तसं नाही. कोणाला काही शारीरिक प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी सूट आहे, पण गादीवर झोपायचं नाही. काय खायचं, काय करायचं, खाण्यामध्ये साधं आणि सोपं. आता कांदा लसूण आपण खात नाही, आपण कांदा लसूण ह्या काळामध्ये खातच नाही. ह्या अठ्ठावीस दिवसामध्ये कांदा लसूण खाऊ नका. आणि गुरुचरित्र पारायण आपण घरी करायचं. त्याची पूजा मांडणी, पूजा मांडणीमध्ये आपण साधा आणि सोपं महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो असेल तो ठेवा. महिला पण गुरुचरित्र पारायण करू शकता. महिलांनी दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र आहे ते वाचावं. दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र आहे ते महिलांनी वाचावं. आणि गुरुचरित्र जेव्हा आपण करणार तेव्हा मनामध्ये भीती ठेवायची नाही.
गुरुचरित्र पूजा मांडणी साधी आणि सोपी करायची. फोटो ठेवा, नारळ ठेवा महाराजांना, पोथीला एक पाट ठेवा आणि गुरुचरित्र जिथं वाचणार त्याच्या बाजूला पण एक आसन ठेवा. सेम नवनाथ पारायणाचं तेच दत्त महाराजांचा फोटो असेल तो ठेवा, नारळ ठेवायचं, दत्त महाराजांची मूर्ती ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी चालेल. आणि नवनाथ पोथी पण आपण वाचू शकता. तर नवनाथ पोथीमध्ये नवनाथ पारायण हे सात दिवसाचं करू शकता, नऊ दिवसाचं करू शकता. गुरुचरित्र पारायण हे सातच दिवसाचं करायचं. घरी करणार असाल तर तीन दिवसाचं पारायण करू नका, होणार नाही. आणि दिंडोरी प्रणित गुरुचरित्र महिलांसाठी का बरं आहे, तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये जे अध्याय आहे ते कमी आहे मोठ्या गुरुचरित्राला. मोठ्या गुरुचरित्राला दिवसाला कमीत कमी आता मी मोठं गुरुचरित्र जे वाचतो त्याला दिवसाला एक तीन चार तास लागत असतात, मोजून ना तीन तीन चार तास लागत असतात. तर छोटं गुरुचरित्र महिला वाचत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, दीड तासात होऊन जातं. पण वाचताना नुसते बोट फिरवायचे नाही, नुसतं ओळीवर बोट फिरवायचे, डोळ्याने वाचायचं असं करायचं नाही. स्पष्ट उच्चार पाहिजे. तुम्ही कोणतंही गुरुचरित्र वाचा, स्पष्ट उच्चार ठेवायचे. आणि गुरुचरित्र वाचताना शक्यतो करून सकाळी गुरुचरित्र वाचा, मॉर्निंग सकाळी साडेचार पाच वाजता गुरुचरित्र उठून वाचा. सगळं शांत असतं, तुमच्या मनाला शांती लाभते, मनाप्रमाणे वाचता येईल. वाचन करताना आपला अखंड दिवा सुरू पाहिजे, दिवा असेल धूप असेल ते सुरू पाहिजे. गुरुचरित्र पारायण करायच्या अगोदर चार श्वान दोन गाईला असेल त्यांना आपण पोळी असेल चपाती असेल ते द्यायचं, हे द्या. नंतर पारायण करताना घरामध्ये चैतन्याचं वातावरण ठेवा, घरामध्ये जास्तीत जास्त गोमित्र शिंपडा. महिला माता भगिनी जर गुरुचरित्र पारायण करणार असेल तर आपल्या हिंदू संस्कृतीनुसार साडी, हिंदू संस्कृतीनुसार जे आपल्या साडी परिधान करा. हातामध्ये दोन बांगड्या असेल, काचेच्या बांगड्या असेल, हातामध्ये काचेच्या बांगड्या घ्या, गळ्यामध्ये सगळ्या आपल्या सगळ्या गोष्टी हिंदू संस्कृतीप्रमाणे करायचं. गंध असेल, कुंकू असेल, हळद कुंकू असेल ते सगळं लावा. खूप जण असे असे करता, म्हणजे मी बघितलेलं आहे, दादा आम्ही ड्रेसवर गुरुचरित्र वाचतो आणि खाली जीन्स पॅन्ट घालता, तसं करू नका. तर करायचं असेल तर आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे करायचं. हातामध्ये काचेचा बांगडा घाला, हे करा. गाऊनवर किंवा याच्यावर गाऊनवर याच्यावर कोणतीही सेवा करू नका. स्पष्ट मत आहे माझं, नका करू. त्यापेक्षा नाही केलं तुम्ही तरी चालेल. तुम्ही म्हणणार मग स्वामी चरित्र वाचणार, नका वाचू. तुम्ही म्हणणार जप करणार, नका करू, करू नका, काही प्रॉब्लेम नाही. नाही केलं तरी काही फरक पडत नाही. पुरुष सेवेकरासाठी त्यांनी प्रॉपर, आपण जेव्हा महिला जसं करतात तसे पुरुषांनी पण सवळ्यामध्ये गुरुचरित्र वाचायचं. तुम्ही म्हणणार जीन्स पॅन्टवर वाचणार, शर्ट घालून वाचणार, बनेलवर वाचणार, असं करू नका, पाप करू नका. स्पष्ट मत आहे माझं. जेव्हा मी आता पारायण जेव्हा चालू करेल महाराजांची इच्छेने, तेव्हा मी तुम्हाला सांगेल मी कसं गुरुचरित्र पारायण करतो. सवळं घालून करायचं, कारण की प्रॉपर तुम्ही नियमामध्ये पारायण केलं तर त्याचं फळ भेटत असतं. नाही तर काही काही जण असे की दादा आम्ही पन्नास पारायण केले, एक जण व्यक्ती मला म्हटला दादा आम्ही पन्नास पारायण केले पण मला फळच नाही भेटलं.
पन्नास पारायण कशावर केले विचारलं, तो म्हटला मी जीन्स पॅन्टवर केले, मी कशावर करायचो, मी कधीही बसायचो, कधीही उठायचो, असा तो व्यक्ती म्हटला. असं नाहीये. पुरुषांनी करायचं असेल तर सवळं घाला. सवळं घालायचा पण नियम आहे, अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, सवळं त्याला म्हणता. नुसतं तुम्ही सवळं घालणार सगळं घालणार तसं नाहीये. हे झालं सवळं. भस्म लावायचं, भस्म असेल ते कपाळाला लावा, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला भस्म लावा. भस्म लावल्यानंतर आपण पारायणाला सुरुवात करायची. पारायणाला सुरुवात करायची, महाराजांना विनंती करायची, संकल्प करायचा, देश कालचा उच्चार करायचा. हातामध्ये पाणी, गंधाक्षदा फुल घ्या, पाणी कराय ठेवायचं, गंधाक्षदा फुल, नाव गोत्र घ्यायचं आणि संकल्प सोडायचा. संकल्प हा पहिल्या दिवशी सोडायचा. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण तुम्ही कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत वाचू शकता. बारा नंतर वाचू नका. काही काही जण असे आहेत ते चार चार वाजेपर्यंत वाचतात, तसं नका करू. जेवढं आपल्याला जमेल, जेवढं झेपेल तेवढंच करायचं. दुपारी बारा वाजेपर्यंत गुरुचरित्र वाचू शकता. कमीत कमी बारा, बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा मागायची वेळ आहे. त्या वेळेमध्ये गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण हे वाचायचं नाही. जे नवीन वाचणार असेल त्यांनी सकाळी बसा, पाच वाजता बसा, काही प्रॉब्लेम नाही. सुट्टी घेऊन वाचायची गरज नाही. सकाळी उठून जर तुम्ही वाचन केलं तर होऊ शकतं. जेवणामध्ये आता कांदा लसूण तर खायचंच नाहीये, त्यामुळे तुम्ही महाराजांना वरण भात, भाजी पोळी किंवा भात थोडी कमी खायचा, भात कमी खायचा, पोळी असेल, चपाती असेल, भाजी असेल ते तुम्ही करू शकता. कडधान्य असेल थोडं थोडं खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला. भाज्यामध्ये तुम्ही पालेभाज्या ह्या खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. वांगे खायचे नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, त्याप्रमाणे खायचं. नवनाथांना पण सेम तसंच करायचं, नऊ दिवसाचं करायचं. नवनाथ पारायण करताना असं म्हणायचं की नाथ महाराज माझ्या बरोबर या, कार्यसिद्धीस करा. आणि गुरुचरित्र पारायण करताना असं म्हणायचं की दत्त महाराज माझ्यासोबत या आणि गुरुचरित्र पारायण माझं पूर्ण करा. त्यांना हात जोडायची, विनंती करायची. पारायण करताना मोठ्याने पारायण करायचं, मनातल्या मनात वाचायचं नाही. दोन टाइम आरती करायची. तुमचं सकाळी पारायण झालं, पारायण झाल्यानंतर परत आरती करायची. संध्याकाळी पण तुम्ही आरती करू शकता. ह्या साध्या आणि सोप्या गोष्टी आहे. पलंगावर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही, खाली तुम्ही चटईवर, घोंगडीवर, रग असेल त्याच्यावर झोपू शकता, प्रॉब्लेम नाही. ज्यांना खुर्चीवर बसता येत नाही किंवा त्यांना खाली बसता येत नाही त्यांनी खुर्चीचा वापर करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्राबद्दल खूप मनामध्ये भीती आहे, ती भीती दूर करा. प्रॉपर नियमनुसार केलं ना तुम्ही तसं सगळं फळ भेटतं. नुसतं वाचायचं म्हणून वाचू नका, नुसते बोटं फिरवायचे स्टेटससाठी याच्यासाठी वाचू नका. मनापासून वाचायचं, आनंद भेटतोय म्हणून वाचायचं.
आता याचं उद्यापन कधी करायचं? बघा, गुरुचरित्र जे आहे, गुरुचरित्रामध्ये ग्रंथामध्ये वर्णन आहे की सातव्या दिवशी पारायण ज्या दिवशी संपल सातव्या दिवशीच आपण नैवेद्य आरती करायची. ब्राह्मण सुवासिनी जे ब्राह्मण भेटला आपल्याला भोजनाला त्यांना बोलवायचं, हे शेवटच्या अध्यायामध्ये आहे. सातव्या दिवशीच करायचं आहे. दत्त जयंती असेल तेव्हा आपण आठव्या दिवशी उद्यापन करतो, नाही तर गुरुचरित्राचं उद्यापन आहे ते आपण सातव्या दिवशी करतो. जसं स्वामी पुण्यतिथीला सातव्या दिवशीच आपण उद्यापन करतो. उद्यापनाला तुम्ही ब्राह्मण सवाष्ण नाही भेटले तर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या, सव्वा सव्वा किलो असेल त्याप्रमाणे द्या, म्हणजे ते करून तरी खातील या पद्धतीने द्यायचं. सव्वा सव्वा किलो द्यायचं, दक्षिणा द्यायची, शिदा द्या. नवनाथ पारायणाला काय करायचं, नवनाथ पारायणाला गुरुक्षेत्र पारायणाला तुम्ही घेवड्याची भाजी असेल ते आणली तरी चालेल. नवनाथ पारायणाला नवव्या दिवशी समाप्ती करा किंवा सातव्या दिवशी संपलं सातव्या दिवशी करा. नऊ मुलांना जीव घालायचं. वडे असेल, महा दत्त महाराजांना नवनाथ महाराजांना वडे आवडायचे, उडदाचे वडे असेल, साधी खिचडी असेल, हे करा. थोडी गोड गोड असेल ते पण करू शकता. हे केल्यानंतर नऊ मुलांना जीव घालायचं. नऊ नाही जमले, एक मुलगा जरी जीव घातला तरी खूप झालं. नवनाथ पारायणाला सेम ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या, सव्वा सव्वा किलो जे असेल सव्वा सव्वा किलो सप्त धान्य आहे ते ब्राह्मणाला देऊ शकता. गुरुक्षेत्र पारायण जरी झालं तरी पण तुम्ही सव्वा सव्वा किलो सप्तधान्य ब्राह्मणाला द्या, शिदा द्या, त्यांच्या घरी नेऊन द्या आणि त्यांना त्यांचे पाद्यपूजन करा. ते जर तुमच्या घरी आले खूप छान, नाही आले तुम्ही त्यांना नेऊन देऊ शकता. हे झालं शिदा. शिदा जे ब्राह्मणाला सव्वा सव्वा किलो द्यायचं. नवनाथ पारायण असेल की गुरुक्षेत्र पारायण असेल. हे झाल्यानंतर तुम्ही तुमचा जे उपवास आहे तो उपवास तुम्ही सोडू शकता. सात दिवसामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं, सात दिवसामध्ये वाईट बघायचं नाही, सात दिवसामध्ये वाईट कोणाला बोलायचं नाही, वाईट कोणाचं ऐकायचं नाही, वाईट कोणाच्या घरचं खायचं नाही. फक्त वाचन करताना आपण दिवसभरात काय वाचलं ते रिकॉल करायचं आणि संध्याकाळच्या वेळेस विष्णू सहस्रनाम वाचायचं, म्हणजे दिवसभरात केलेली पापे हे आपले नष्ट होते. विष्णू सहस्रनाम वाचा, बाकी दुसरं काही वाचायची आवश्यकता नाही. रामरक्षा स्तोत्र वाचायचं आणि शांत राहायचं. ह्या काळामध्ये तुम्हाला दत्त महाराज दर्शन देत असता, म्हणून या काळामध्ये कोणाला जास्त बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं. हे असे साधे आणि सोपे नियम पाळायचे. या दोन्हीमध्ये नियम सारखेच आहेत, जास्त काही प्रॉब्लेम नाहीये. खूप जण बाऊ करतात नियमाचा, हेच खायचं का तेच, खाणं पिणं सोडून द्या. खूप जण म्हणतात मग हे खायचं का ते खायचं, खाणं पिण्याचं जास्त ताण नाही घ्यायचा. पोळी चपाती खा चालली खाल्ली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. काही काही दुधाची चपाती असेल, दुधाची पोळी असेल ते पण खाता. जेव्हा आपण पोळी चपाती करतो त्यामध्ये पाणी न टाकता दूध दूध टाकायचं, त्याला दशमी म्हणतात, ते पण तुम्ही खाऊ शकता. मी तसं खातो. संध्याकाळी पण खाऊ शकता, सकाळी पण खाऊ शकता, एक भुकटी पण खाऊ शकता. तुम्हाला जसं तुमच्या शरीराला जमेल त्याप्रमाणे करायचं. भात थोडा कमी खायचा. बाकी एवढ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केली तुम्हाला सगळी जी मनोकामना आहे ते पूर्ण होईल. भस्म लावायचं कपाळाला, मग करायचं. आणि आपण गुरुचरित्र पारायण करतोय जास्त कोणाला सांगायचं नाही.
पण मनामध्ये भीती पण ठेवायची नाही. नवनाथ पारायण गुरुचरित्र पारायण सोबत करायचं नाही. पहिले गुरुचरित्र पारायण करा, नंतर नवनाथ पारायण करा. हे झाल्यानंतर तुम्ही अल्टरनेट करू शकता. समजा एका घरामध्ये नवरा असेल, बायको असेल, ती म्हणणार मी मी गुरुचरित्र करते, मी नवनाथ करते, सोबत करायचं नाही, वेगवेगळं करा. या पद्धतीतून तुम्ही साधी आणि सोपी सेवा करा, तुम्हाला कसल्याही प्रकारचा ताण येणार नाही. पूजा मांडणीमध्ये साधी आणि सोपी पूजा मांडणी करा. खूप जण असे, दादा आमचं घर छोटं आहे, काय करायचं? पोथी ठेवा, पोथी ठेवा, तुमचं आसन ठेवा, एक महाराजांना आसन ठेवा आणि वाचा, काही प्रॉब्लेम नाही. महिलांनी दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे तो वाचावा, मोठा ग्रंथ वाचू नये. मोठा ग्रंथ नाही का वाचू, दिंडोरी प्रणीत वाचा, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि नवनाथ मध्ये पण तुम्ही नॉर्मल नवनाथ आहे ते वाचू शकता, कोणताही नवनाथ तुम्ही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नवनाथ पारायण करताना घोंगडीवर झोपायचं, सेम नियम आहे दोघांचे. एवढी सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा ताण असेल ते येणार नाही आणि मन प्रसन्न ठेवायचं, आनंदी ठेवायचं. चुकलं तर महाराजांना रोज क्षमा मागायची, काय गोष्टी असेल ते महाराजांना रोज सांगायची. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.